नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 7 एप्रिल वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 263, किमान दर 60, कमाल दर 220, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. पुणे आवक 1604, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. नागपूर आवक 400, किमान दर 100, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 145 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2159, किमान दर 200, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 169, किमान दर 40, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 40 80 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 160, किमान दर 70, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 125 रुपये कॅरेट. धन्यवाद.